इथे पाहू शकता मी फुलवरचे मस्त भजे पकोडे बनवून घेतलेले आहेत आणि हे खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात. सोबतच मी इथं हिरवी मिरची तळलेली घेतली, शेजवान चटणी, सॉस आणि हे पाजे पहा मी तुम्हाला फोडून दाखवत आहे. किती सुंदर जाळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे फ्लावरची भजी. आणि फ्लावरची भजी खूप छान होतात आणि ह्या दिवसामध्ये फ्लावर एकदम फ्रेश भेटतो, म्हणजे कसं ह्याला बिलकुल कीड किंवा आळी अजिबात नसती. आणि अशाच वेळेस आपण ही भजी बनवायची, कारण जेव्हा आळे असतात तेव्हा हे पूर्ण गड्डे आपल्याला फोडावे लागतात, म्हणजे फोडून पाहावं लागतं आतमध्ये. तसं हे याच्यामध्ये बिलकुल कीड नसल्यामुळे आपण हे आरामात फोडून एवढ्या साईजमध्ये ठेवू शकतो, घेऊ शकतो. त्यामुळे आता आपण आणि काही जास्त करणार नाही, मी हिरवी मिरची वगैरे काही वाटणार नाही, तुम्ही हवं असल्यास वाटू शकता. आता मी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. हे बेसन पीठ घेतलेलं आहे मी, काही जास्त टाकलेलं नाही. चवीनुसार मीठ टाकते आणि मी थोडंसं लाल तिखट टाकणार आहे. मी काय आता जास्त म्हणजे हिरवी मिरची वगैरे असं काही टाकणार नाही. हे पहा, सोबतच मी जिरं टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, थोडीशी हळद टाकती. एवढंच आपण ह्यात वापरलेलं आहे. हे पहा, ज्यादा काही वापरणार नाही. ह्याच्यात तुम्ही ओवा वगैरे पण टाकू शकता, माझ्याकडे आहे की नाही मी पाहते, जर असेल तर तो पण टाकेल. आता आपल्याकडे ओवा पण आहे, हा ओवा आपण ह्याच्यात चोळून टाकूया. हे पहा, आता ह्याच्यात आपण हा ओवा टाकून घेतलाय आणि हे आपल्याला पीठ कालवून घ्यायचंय आणि पीठ कालवायचंय त्याच आधी मी ह्याच्यामध्ये हा विनो पण टाकणार आहे, पण हा विनो आपण पीठ कालवल्याच्या नंतर न टाकूया. आता हे पीठ आपण कालवून घेऊया. हे पाहू शकता. आणि अशा पद्धतीत आपण हे भजे करू शकतो अगदी नाश्त्याला वगैरे झटपट. आणि हे पीठ भिजू वगैरे द्यायची बिलकुल गरज पडत नाही, अगदी पटकन तयार होतं. हे पहा, मी तुम्हाला हे सगळं कालवून झालं की दाखवते. हे पाहू शकता, आता हे आपलं पीठ असं कालवून झालेलं आहे, एवढं घट्ट आहे हे. आणि ह्याच्यामध्ये आता आपण हे एक लेमनचं विनोचं पाकिट टाकूया, म्हणजे कसं छोटा एक चमचा ह्याच्यामध्ये असतो, एवढं वापरूया आपण. आणि ह्याच्यावर थोडंसं पाणी टाकूया आणि आता हे आपल्याला छान फेटून घ्यायचं, ज्यामुळे हे बेसन पीठ एकदम हलकं होतं. आणि आता जितकं आपल्याला घट्ट वाटतंय त्याच्यापेक्षाही पातळ होतं, म्हणजे हलकं झाल्यानंतर ना. हे पाहू शकता. आणि मी सोबतच गॅसवरती तेल पण तापायला ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. हे पाहू शकता, कढई ठेवलेली आहे. हे पीठ एवढं पातळ आहे आणि एवढंच पातळ करायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्त घट्ट किंवा ह्याच्यापेक्षा जास्त पातळ नकोय आपल्याला.
हा फ्लॉवरचा आपण मागचा हा बुंदा काढून घेतलेला आहे, पाहू शकता. आणि आता हे जे मागं असे घड आहेत ह्याचे, हा एक एक घड आपण असा काढून घ्यायचा. आणि ह्याला बिलकुल कीड नाहीये, तुम्ही पाहू शकता, एकदम स्वच्छ आहे. आणि ह्या घडाला आपण असं हे असं कापून घेणार आहोत, जसे की आपण लॉलीपॉप करतो, म्हणजे कसं विकत आपण लॉलीपॉप खातो तसे. हे पहा, हे असे एवढ्या साईजमध्ये ठेवायचे. मी एका घडाचे चार केलेत. आता हे जास्त मोठं आहे तर मी ह्याचा पण एक करते. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आपण करणार आहोत. आणि हे पाण्यात धुवायला टाकले, बिलकुल ह्याला कीड नाहीये अजिबात, त्यामुळे असं आपण भजे करू शकतो. कीड असेल तर करू शकत नाही. आता मी अशाच पद्धतीने कापून घेते. आता आपण ह्याचे सगळे मोठे मोठे घड काढून चार तुकडे केलेले आहेत. आता जे खाली घड राहिलेले आहेत, हे खालचे घड छोट्या साईजमध्ये आहेत, पाहू शकता. हा मोठा घड नाहीये, तर आपण ह्याचे फक्त दोनच तुकडे करायचे. हे पहा. आणि जर पूर्ण तळाला गेल्यानंतर ना एकदम छोटासा घड राहतो, अगदी छोटासा. हे पहा, हा एकदम छोटा आहे, तर आपण अख्खा असा घेऊ शकतो, त्याला आपल्याला कट करायची बिलकुल आवश्यकता नाही. हा थोडा मोठा आहे, तर आपण ह्याचे दोन साईज करून घेणार आहोत. हे पहा किती मस्त झाले. आता हे आपण छान धुवून याचे भजे काढणार आहोत, पकोडे. इथे आपण तेल पण तापायला आता ठेवलेलं आहे, थोडंसं तेल तापून घेऊया. तेल आपलं छान तापलेलं आहे आणि जास्त पण तेलाचं टेम्परेचर आपल्याला नको आहे, थोडंसं कमीच हवंय, म्हणजे आतपर्यंत छान शिजलं जातं. हे पाहू शकता, मी ह्याच्यामध्ये हे फ्लॉवर असं ही करून घेतलाय, पूर्ण कोट करून घेतलेला आहे. आणि आता आपण हा तेलामध्ये सोडून घेणार आहोत आणि जितके बसतील तितके आपण सोडून घेणार. पाहू शकता, जेवढे तेलात बसतील आपले आता हो तेवढे आपल्याला सोडायचे. आणि तेल एवढं घ्यायचं की पूर्ण हे बुडायला हवे एवढे तेल घ्यायचं, पाहू शकता. आणि तेल जास्त गरम पण नव्हतं, म्हणजे बिलकुल असे कडक तेल नव्हतं, नॉर्मलच तेल होतं. नॉर्मल तेलावरच आपण तळत आहोत. मी आता याच्यात सगळे टाकून घेते जेवढे बसतील तेवढे. आणि पाहू शकता किती छान फुगतात ते. आणि तसंही फ्लावर खायला खूप टेस्टी लागतो, त्याचे जर असे पकोडे केले तर एकदम मस्त वडेपाव सारखेच लागतात खायला, वडेपावपेक्षा जास्त टेस्टी. हे पाहू शकता किती मस्त फुगून वरती आले. आणि आता आपण पलटी करून घेऊया, एकदम मस्त असे. आणि प्लीज सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि शेअर जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास जरूर शेअर करत जा आणि लाईक पण करत जा. प्लीज लाईक कुणी करत नाहीये, लाईक करत जा. हे पहा मस्त असे आपले हे वडे झालेले आहेत. आणि तेलाचं टेम्परेचर जास्त आपल्याला कडक ठेवायचं नाही, कारण मग जळतात. आणि हे पहा किती मोठे मोठे झालेत मस्त असे. मी आता हे पूर्ण कॅमेरा पुढेच तुम्हाला दाखवत आहे, बिलकुल मी स्टॉप केलेला नाही, लगेचच म्हणजे झाले तळून. हे पहा, आता आपण अशाच कलरवरती ह्यांना काढून घेऊया. हे पाहू शकता किती मस्त झाले. असेच आता आपण सगळे पकोडे ह्याचे फ्लावरचे काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीत आपले सगळे काही पकोडे आता तळून झालेले आहेत. संपूर्ण तळून घेतले मी, थोडेसे राहिले. मस्त असे ह्या मिरच्यांना आपण उभे काट मारलेले आहेत, पाहू शकता. हे पण आता आपण ह्यात तळून घेणार आहोत. हे पाहू शकता, आपल्याला हे चाळणीतच ह्यांना तळायचे आहेत आणि काट मारल्यामुळे जास्त उडत नाही. मस्त अशा मिरच्या पण आपल्या छान तळून झालेल्या आहेत, पाहू शकता किती छान झाले. सोबतच आपल्याला याच्यावरती थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं मीठ खाली पडलेलं आहे, पाहू शकता, कारण जास्त पण मीठ आपल्याला नको आहे ह्याला. मस्त आपली मिरची पण तयार झालेली आहे.